व्यवहार प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. जमीन व्यवहाराप्रकरणी गंभीर माहिती समोर आली असंही फडणवीसांनी म्हटलंय. चौकशी झाल्यावर योग्य ती कारवाई करू असंही त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar अशा प्रकरणाला पाठीशी घालणार नाहीत असंही फडणवीस म्हणाले.
महसूल विभाग असेल, I ji R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत. निश्चितपणे अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना आणि कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणार नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं मी आता मला आज कुणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं, मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे.
दरम्यान या प्रकरणामध्ये आतापर्यंत नेमकं काय काय झालंय ते बघूया. पुण्याचे तहसीलदार Suryakant Yewale यांना निलंबित करण्यात आलंय. हवेली क्रमांक तीनचे दुय्यम उपनिबंधक रवींद्र तारू यांचंही निलंबन झालंय. अतिरिक्त मुख्य सचिव Vikas Khadge यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समितीची स्थापना करण्यात आली आहे. तर Amedia कंपनीला नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने नोटीस बजावली आहे. मुद्रांकाची दोन टक्के रक्कम म्हणजे सहा कोटी भरण्याकरता Amedia कंपनीला नोटीस देण्यात आली आहे. तर या प्रकरणामध्ये निलंबित तहसीलदार Suryakant येवलेंनी एबीपी माझाला काय प्रतिक्रिया दिली आहे तेही बघूया.
नाही, मी काहीच व्यवहार केला नाही आणि त्याबाबत मला काहीच माहीत नाही.
नाही, तुम्ही व्यवहार केलेला नाही बरोबर, पण ज्या परवानग्या देण्यात आल्या त्या व्यवहाराला
परवानगी याच्याबाबत आमच्याकडून तर काय दिली गेलेली नाही, काय ती कल्पना नाही,
बरं, कोणाकडून मग दिली गेली? अच्छा, दुय्यम निबंध निबंधकांचं तर निलंबन झालेलंच आहे, मात्र तुमच्यावरती जी कारवाई करण्यात आली आहे तर ती का मग करण्यात आली? जर तुम्ही म्हणतात तुमची
मलाच कल्पना नाही, मलाच अजून तो आदेश मिळाला नाही. आदेश मिळाल्यानंतर मी बोलू शकतो.
जमीन घोटाळ्याचे आरोप होत असतानाच आत्या Supriya Sule मात्र पवारांच्या पार्थ पवारांच्या किंबहुना पाठीशी उभे राहिल्यात. पार्थवर आपला पूर्ण विश्वास आहे अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली आहे.
एकतर माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की हा केऑस झालेला आहे. कारण काल रात्री खरं तर ती न्यूज ब्रेक झाली, मी ती आज सकाळीच पाहिली आणि माझा पार्थवर पूर्ण विश्वास आहे की पार्थ कुठलीही चुकीची गोष्ट करणार नाही. मी पार्थशी सकाळीच बोलले, जेव्हा मला ही माहिती आली तेव्हा मी पहिला फोन आधी पार्थला केला की बाबा रे काय ही बातमी मला समजून तरी सांग. त्याचं म्हणणं आहे आत्या मी काही चूक केलेली नाहीये आणि माझ्या वकिलांशी माझं बोलणं झालंय, तर जर वकिलांनी बोलणं झालंय तर ते वकील कदाचित सगळे कागदपत्र घेऊन तुम्हाला क्लॅरिफिकेशन देतील. सरकारी जमीन अशी विकता येते का? त्याचा एक प्रोसेस आहे, मग हा प्रोसेस फॉलो केला का नाही ह्याचं उत्तर कोण देऊ शकतं आपल्याला? ह्याचं उत्तर फक्त पुण्याचे कलेक्टर देऊ शकतात, त्याच्यामुळे त्याची आपण एक वाट बघूया. एक दुसरं, मग जमिनीचा व्यवहार झाला का नाही हा तहसीलदार काय म्हणतात की मी सहीच नाही केली. अरे या बाबांनी सहीच नाही केली तर व्यवहार झाला का नाही झाला हे किती कन्फ्युजिंग आहे का नाही?
या सगळ्या संदर्भात उद्योगमंत्री Uday Samant यांनी नेमकं काय म्हटलंय तेही बघूया.
या जागेचा आणि औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेचा काही संबंध नाही. ही प्रायव्हेट I T company आहे आणि प्रायव्हेट I T कंपनीसाठी मुद्रांक शुल्क जे आहे ते आमच्या विभागाकडनं पाचशे रुपयामध्ये त्यांना देण्यात आलं, अशा पद्धतीची एक बातमी सुरू आहे. माझ्या विभागापुरतं सांगायचं जर असेल तर आम्ही असली कुठचीही सूट दिलेली नाही. त्यांनी काय जागा घेतलेली आहे, कुठे जागा घेतलेली आहे, कुठची कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये कोण आहे, मुद्रांक शुल्क त्यांना सूट कोणी दिलेली आहे, कशासाठी दिलेली आहे की दिलेली नाही, याच्याबद्दल ते देखील भूमिका व्यक्त करतील. अजून एक महत्वाची गोष्ट असते की मुद्रांक शुल्क देणं, इन्सेंटिव्ह देणं, वॉटर सबसिडी देणं, इलेक्ट्रिसिटी टेरिफमध्ये सबसिडी देणं, हे सगळे अधिकार हे कॅबिनेट.